नमस्कार. आजचे पंचांग सव्वीस ऑगस्ट सोमवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांसील तो ते लाहो. प्राणीजात थोर संत santdnyaneshwar माऊली यांना जयंतीनिमित्त त्रिवार वंदन. dharmveer ananddighe साहेब यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. स्त्री आणि पुरुष आहेत पूरक एकमेकांना, समान हक्क आणि अधिकार मिळावेत दोघांना. महिला समानता दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व shwan प्रेमींना jagtik shwan दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनाम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगत गुरुम. shrikrishna janmashtami च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज kalashtami, kalashtami च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिव सत्य आहे, शिव सुंदर आहे, शिव अनंत आहे. चतुर्थ shravan सोमवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिवशंकराची कृपा तुमच्यावर सदैव राहू दे, आयुष्यभर सदैव तुम्हाला सारे सुख लाभू दे. ओम नमः शिवाय. panchang panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक सव्वीस ऑगस्ट वीसशे चोवीस मास shravan दिन सोमवार पक्ष कृष्ण चे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शक संवत एकोणीसशे सेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी, चंद्रोदय सत्तावीस ऑगस्टला बारा वाजून दोन मिनिटांनी सकाळी, तर चंद्रास्त रात्री बारा वाजून त्रेपन्न मिनिटांनी. मास shravan पक्ष कृष्ण. तिथी अष्टमी सत्तावीस ऑगस्ट रोजी दोन वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. नक्षत्र दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत कृतिका. योग व्याघात रात्री दहा वाजून सतरा मिनिटापर्यंत. करण बालव दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. करण कौलव सत्तावीस ऑगस्ट पर्यंत सकाळी दोन वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. त्यानंतर तैतील करण. चंद्रराशी वृषभ, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र मघा. brahmamuhurta सकाळी चार वाजून एकावन्न मिनिटापासून ते पाच वाजून सदतीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटापासून दुपारी एक वाजून पाच मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन शेहेचाळीस ते तीन छत्तीस पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा अठ्ठावन्न ते सात एकवीस पर्यंत. या काळात जेवण करणे किंवा कचरा घरात काढणे वर्ज्य असते.
लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता गोष्टी वर्ज्य कराव्यात. राहू काळ अशुभ समय सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते नऊ वाजून एकतीस मिनिटापर्यंत. गुलिक काळ दुपारी दोन चौदा ते तीन एकोणपन्नास पर्यंत. यमगंड सकाळी अकरा वाजून सहा मिनिटापासून ते बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ येथे संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा साप्ताहिक राशी भविष्य हा भाग मी कालच प्रदर्शित केला आहे संध्याकाळी, तर आपण तो अवश्य बघावा. तुम्हाला या आठवड्याचे त्या व्हिडिओमधून मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.